श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्र आणि मैत्रिणी, बरेच जण मला असा प्रश्न विचारत होते की 3 दिवसाचं पारायण कसं करायचं किंवा मी 3 दिवसाचं पारायण केलं तर चालतंय का, या पारायणाचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, काय खावे आणि पारायणात किती अध्यायाचे पठण करावे. तर आज याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण पहिल्यांदाच करत असाल तर मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही 3 दिवसीय पारायण अजिबात करू नका, कारण गुरुचरित्र पारायण हा अत्यंत शुभाशीर्वाद देणारा ग्रंथ आहे. यातील प्रत्येक ओळीतून ओवीतून आपल्याला फलश्रुती मिळत असते. त्यामुळे प्रत्येक ओवीचा प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊनच वाचावा असं मला वाटतं. आणि दुसरं कारण असं आहे की गुरुचरित्र हा जवळजवळ 53 अध्यायांचा ग्रंथ आहे. 7 दिवसीय पारायणात आपल्याला रोजच्या वाचनाला 2 ते 2.5 तास कमीत कमी लागतातच, तर 3 दिवसीय पारायणात आपल्याला 5 ते 7 तास द्यावेच लागतात आणि 5 ते 7 तास सलग बसणं कोणालाही शक्य नसतं. पण तरीही जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल आणि तुमची इतकी बसण्याची कुवत असेल किंवा क्षमता असेल तर तुम्ही नक्कीच हे पारायण करू शकता. या पारायणाला वेगळ्या अशा काही नियम अटी नाही आहेत, म्हणजे आपण जे 7 दिवसीय पारायणात करतो तेच नियम व अटी आहेत. जसं की खाण्याबाबत एक धान्याचा फराळ घ्यायचा, कांदा लसूण खायचा नाही, त्यानंतर वाचन करत असताना भारतीय संस्कृतीचे कपडे घालायचे, त्यानंतर वाचन हे नेहमी पहाटे 3 ते सायंकाळी 4 या वेळेतच करायचं. हेच सगळे 7 दिवसाचे जे नियम असतात तेच या पारायणाचे नियम असतात. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे 3 दिवसीय पारायणात रोज किती अध्यायांचं पठण करायचं? तर पहिल्या दिवशी 1 ते 22, दुसऱ्या दिवशी 23 ते 33 आणि तिसऱ्या दिवशी 34 ते 53 इतक्या अध्यायांचं पठण तुम्हाला रोज करायचं आहे. हे वाचन तुम्ही 2 टप्प्यात करू शकता, 3 किंवा 4 टप्पे अजिबात करू नका. म्हणजे कसं 2 अध्याय वाचायचे, त्यानंतर काहीतरी करायचं, पुन्हा 2 अध्याय वाचायचे, हे असं अजिबात करू नका. कारण गुरुचरित्र पारायण म्हणजे काय, एका ठिकाणी बसून शांत चित्ताने जे वाचतो आपण त्यालाच पारायण म्हणतात. त्यामुळे 2 टप्प्यातच तुम्ही हे पारायण करा असं मला वाटतं. तर यासाठी तुम्ही सकाळी 5 ते 8 किंवा 9 वाजेपर्यंत पहिलं पारायण करा. जितकं जास्त होईल तितकं या वेळेत वाचनाचा प्रयत्न करा आणि त्यानंतर 1 नंतर वाचन करा, कारण 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या वेळेत कोणती सेवा करायची नसते. त्यामुळे तुम्ही 1 ते 4 वाजेपर्यंत राहिलेलं तुमचं जे काही वाचन असेल ते पूर्ण करू शकता. शेवटी मी एवढंच म्हणेन की तुमची खरंच जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तरच 3 दिवसीय पारायण करा, नाहीतर करू नका. आणि जे काही तुम्ही वाचन करणार आहे ते अगदी मनोभावे करा. त्यातील प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घ्या, कारण गुरुचरित्र हा आयुष्याला वळण देणारा ग्रंथ आहे. त्यातील प्रत्येक ओळीतून आपल्याला काही ना काही बोध मिळत असतो. त्यामुळे अत्यंत मनोभावे वाचन करा. आणि जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, मी त्यांची उत्तरं नक्की देईन. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.